चला तर मंडळी, आम्ही जिथे राहतो तिथली छोटीशी टूर करावी म्हणलं तर आमच्या घरापासून एक 100 मीटर अंतरावर आल्यावर असं हे मोठं चौक आहे आणि तिथे गीता भवन नावाचं एक मोठं असं मंदिर आहे आणि त्या मंदिरातील हे बेलाचं मोठंच्या मोठं झाड आहे. कोणाला बेल कट करू किंवा तोडू देत नाहीत. असं म्हणतात की या झाडाखाली बसून आपल्या मनातील इच्छा आपण व्यक्त केल्या तर त्या पूर्ण होतात. आणि गीता भवनमध्ये श्रीराम आणि त्यानंतर राधाकृष्ण आणि हनुमानाचं मंदिर आहे छोटे छोटे. आणि इथे हे मारवाडी समाजातील एक साधू आहेत, त्यांचं हे स्मारक आहे छोटं. तर तुम्ही पाहू शकताय हनुमान जयंतीपासून ते रोजच असं इथं सजवलेलं असतं आणि हनुमान जयंतीला देखील फार फार सजवलं होतं. आणि इथे हे आजी आहेत, जे काही मुलांच्या छोट्या मोठ्या समस्या असतील तर ते त्यांना बसवतात आणि त्यांची रामरक्षा करतात. मोराचं पीस घेऊन त्यांच्या अंगावरून काहीतरी मंत्र असे म्हणतात. तर खूप जण लोक त्यांच्याकडं येतात की रामरक्षा करून घेण्यासाठी आणि आलेल्या लहान लेकरांना ते घेऊन या म्हणतात आणि बसवतात बळजबरीने आणि त्यांना चॉकलेट देतात, प्रसाद देतात आणि मुले देखील त्यांच्यासोबत मस्त रमतात. हा पहा माऊली कसा चॉकलेट लपवून ठेवतोय. प्रसाद देखील त्याला आवडतो इथला. मंदिर फार मोठं आहे. रोज सकाळी संध्याकाळी मोठं भजन असतं जे मारवाडी भाषेत असतं आणि माझ्या घरापासून जवळच आहे, त्यामुळं आम्हाला ऐकू येतं रोज. आम्ही येत असतो इथं 1-2 दिवसाआड आणि माऊली आणि त्याचे पप्पा रोज येतात. तर तुम्हाला कसं वाटलं हे मंदिर? आणि स्वच्छता देखील राखली जाते. आणि बाहेर अंधार होता त्यामुळं नाही दाखवलं जास्त. तर बाहेर आहे एक महादेवाचं पिंड आणि तेथे सर्वजण पूजा करतात. आणि हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि छान असं रेखीव असं काम देखील या मंदिराच्या दरवाजावर झालेलं आहे. आणि इथे खूप असे घरं किंवा मंदिर असे भवनासारखेच मोठे मोठे आहेत. इतके मोठे मोठे की आत कमीत कमी 10 ते 15 खोल्यांचं एक भवन म्हणजे एक मोठी खोली असं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय समोर मुलांना खेळायला बसायला छान आहे आणि मस्त झाडे वगैरे लावलेले आहेत. आणि मंदिराचं तुम्ही दरवाजा पाहू शकताय किती भव्य असं आहे. आणि जेव्हा मंदिरात मोठा कार्यक्रम असतो तेव्हा पूर्ण दरवाजा उघडला जातो.
तर त्यानंतर आलो होतो आम्ही, शेजारी पांडाल लागला होता, एक देवी माताचं स्थापना झाली होती आज. हा होता नवरात्रीचा पहिला दिवस आणि सर्वजण उत्सुक होते आणि ह्यावेळेस पांडाल खूप सुंदर सजवला होता, त्यामुळे छान वाटत होतं. आम्ही आरतीला पोहोचलो होतो आणि हा व्हिडिओ वेदांतनी शूट केला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि तोही सर्वप्रथम जाऊन छोट्या छोट्या जागेतून जाऊन त्याने देवीचं दर्शन घडवून आणलं, तुम्ही पाहू शकताय. आणि मंदिर देखील, पांडाल देखील खूप छान असं सजवलं होतं. एकदम मस्त सेवा होती. लेडीजला आणि जेंट्सला बसण्याची व्यवस्थित सोय करून दिली होती. अजून एवढी गर्दी जमली नाही, आज पहिलाच दिवस होता, लोक येत होते दर्शनासाठी आणि सर्वांच्या घरात I think पूजा वगैरे असतात, त्यामुळं पहिल्या दिवशी थोडीशी कमीच गर्दी असणार. त्यानंतर थोड्या थोड्या लेडीज लोकांनी हा गरबा करण्यासाठी थोडासा ठेका धरला, परंतु त्यानंतर जेंट्स आले की थोडेसे स्टॉप झाले, परंतु एकदम सुंदर असं सजवलं होतं. अजून मला घरी येऊन स्वयंपाक बनवायचा होता, त्यामुळं मी घरी आले आणि एकदम मस्त अशी व्यवस्था केली होती छान, तुम्ही पाहू शकताय. लहान मुलांना देखील गोल रिंगण करून डान्स करायला लावत होते. काही काही लेडीज लोकांनी सुरुवात केली होती. तर अशा पद्धतीनं आमच्या जवळपास वातावरण सध्याला तरी आहे. तर बाय, धन्यवाद. आणि व्हिडिओ पाहत जावा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. श्री स्वामी समर्थ.